जय जिजाऊ जय शिवराय तर मी अश्विनी तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो अवी झिंजुर्डे या युट्यूब चॅनलवर तर अं, बघा आम्ही आलेलो आहे मुगाच्या वावरात आणि तुम्हाला माहितीच आहे दोन चार दिवसापासून मुग तोडायचं चालू आहे.
जय जिजाऊ जय शिवराय. आणि मी कविता तुम सगळ्यांचं स्वागत करतो आवी झिंजुर्डे हा युट्यूब चॅनलवर.
तर अं, एवढा झालेला आहे आमचा मुग तोडायचा एवढा आणि भरपूर आता आपला एक सव्वा एकर अं, मूग होता तर अं, थोडासा बाकी राहिलेला आहे आणि वाट राहिला आज का होईन होईन का ग?
होईन ना. तर आता आम्ही दोन तीन दिवसापासून मूग तोडीत होतो आणि अं, एक सव्वा एकर असल्यामुळं ते दोन चार दिवस गेला आणि आज शेवट आहे, म्हणजे आज आमचं मूग होणार आहे. तर आता म्हणजे आम्ही सकाळपासून आलो होतो ना, आता दुपार पण झालेली आहे. तर आता आम्हाला जेवायला जायचं होतं आणि म्हणलं चला आता हिरव्या शेंगा घेऊन जाऊ काही खायला. घेतल्या का?
हे काय घेतल्या नाही एवढ्या. आणि आता शेवटचा दिवस म्हणून त्याच्यानंतर आपल्याला मुगा शेंगा बी खायला भेटणार नाही, पण अं, राहिला तर राहील म्हण थोडंफार उद्याच्याला पण मग आज जेवढं होईल तेवढं घेऊच आता काय.
नाही आज फायनल होईल आता. ती इकडे पार बांधा शेंगा थोडंच राहील दोन तीन साऱ्याचं
हा ना, एक तर पाऊस बी सांगितलेला आहे, त्यामुळे आपल्याला हे शेंगा तोडून घेणंच आहे. तर चला आता जेवायला सगळेजण चला.
तर आता आम्ही सगळेजण चाललेलो आहे शेंगा टाकायला. तर आता पहा तुम्ही आमच्या शेंगा, म्हणजे आम्ही सकाळपासून आलो होतो तर तीन मोठ्या गोणी शेंगा तोडलेल्या आहे आणि आता चौथ्या गोणीमध्ये टाकू राहिलो आम्ही.
आणि शेंगा तोडायला म्हणजे एकदम सोपं राहतं कारण अं,
आणि शेंगा तोडायचं उरकत पण पण मग हे थोडंसं आपलं मूग पडेल होता वाऱ्यामुळं, त्याच्यामुळं म्हणजे मग थोडे जडच जाऊ राहिल्या. पण मग दरवर्षी मूग शे- मुगा शेंगा तोडायला म्हणजे उरकत, काही अशी इतके हाल नाही होत.
आणि दरवर्षी आम्ही एवढा मुग करीत नाही, यंदा आहे ना जास्तच केला. तर दरवर्षी काय राहतं थोडाफार केला का अं, दहा एक गुंठे असा, पण यंदा म्हणलं लालच्या कांद्याचं नियोजन होतं, म्हणलं मग एवढा एक सव्वा एकर केला आणि घरच्या घरी चार पाच जण आहे आम्ही तोडायला.
आणि घरच्या घरीच शेंगा तोडू राहिलो आम्ही. तर आम्हाला माहित होतं म्हणजे चार पाच दिवसात शेंगा होणार आहे आमच्या तोडायच्या, त्याच्यामुळे मग आणि ऊन पण पडेल होतं, पावसाचं काही वातावरण नव्हतं, त्याच्यामुळे म्हणलं घरच्या घरीच तोडू आता.
आणि आमचं असं नियोजन होतं का लालचं रोप ते येऊपर्यंत आम्हाला मुगा शेंगा तोडायच्या होत्या आणि नंतर अजून टाइम आहे बाकीच्या, म्हणजे भरपूर अशा राहिलेल्या आहे शेंगा खाली झाडाला, पण आता काय माहिती कधी निबर होती ना कधी नाही. चला आता घेऊ जेवण करून, चला बरं.
भरपूर टाइम झाला.
हा ना. तर आता आलेलो आहे लिंबाच्या झाडाखाली आणि इकडून साईडला कपाशी होती, तर मग तिथं दर्शी मोकळा होतं, म्हणलं आता लिंबाच्या झाडाखाली मस्त सावलीत जेवण करू. तिकडं मुगाच्या वावरात बी बसायला जागा नाही एवढी चांगली. ऐक हा ना
बरं आहे, इथं सावली पण आहे आणि आता लई ऊन पडू राहिलं ना, ऊन लागत, म्हणलं बरं आहे सावलीतच. चला ना भाऊ,
चला जेवायला मित्रांनो.
तुम्ही या एकदा जेवायला, बाकीच्यांना मग बोलू.
तर आता आम्ही जेवायला पण बसणार आहे सगळेजण. तर सगळे जेवायला बसलेले आहे. आणि हे पहा आता डब्बा पण खोलला.
शेंगा काय आणल्या?
खायला बरं राहतं ना दर्शी भाजी सोबत.
भाजीसोबत?
हा, मग आता वावरात तर खातोच म्हणा आपण, पण मग भाजी भाकरी सोबत बाहेर त्या.
बरं आहे बरं आज काय काय आणलेलं आहे?
आज हे पहा ना आता किती कपन आहे आज भोपळ्याची भाजी आहे डाळ भात
पहा ना. भोपळ्याची भाजी आहे
भोपळ्याची भाजी.
आणलेला आहे अं, हे आहे, अं, काय म्हणते त्याला लोणचं अन, मिरची बाजरीची भाकरी चपात्या आहे.
चमचा लोणचं मिरची आणि स्पेशल आपल्या बाजरीच्या भाकरी.
चपात्या पण आहे ना.
हा चपात्या काय थोड्याशा केलेल्या होत्या पोरांसाठी, मग आणल्या होत्या.
ये- यांना दोघाला ह्या दोन प्लेट मीठ टाका, मग ते जेवायला बसते. भाऊ तुम्हाला लोणचं द्यायचं का?
हा, सगळ्याला दिन लोणचं. आणि वावरातच लोणचं खायची मजा राहते खरं. घरी काही खाल्लं नाही जात, त्याच्यामुळं बरं आहे म्हणलं वावरातच घेऊन जाऊ.
तर सगळेजण या जेवायला मस्तपैकी भोपळ्याची भाजी, बाजरीची भाकरी, लोणचं, डाळ भात असं सगळं आम्ही वावरामध्ये आणलेलं आहे.
चला आता भुका बी लागल्या लई शेंगा तोड तोडून झाल्या आपल्या, आणि या शेंगा बी घ्या खायला.
धर.
गरमटलंय आज.
लय गरमट आहे त्या
लई गरमट आहे ते मुगाच्या वावरात तर एक तर
पाऊस अं,
प्लेट घ्या ना
इतकं दडपण राहतं ना, अजिबात तिथं तर अजिबात हवा लागत नाही. इथं तरी तशी बरं आहे थोडं.
तर हे पहा इकडं सगळेजण जेवायला बसलेले आहे. तर बाजरीची भाकर, लोणचं आणि भोपळ्याची भाजी केलेली आहे. तर इकडं भाऊ पण बसलेले आहे जेवायला. भाऊ जेवण करा ना.
चालला जेवायला मित्रांनो. हॅलो.
चांगली झाली का भाजी?
चांगली झाली का हो?
चांगले आहे
भाजी चांगली झाली ना.
चांगली झाली का?
चांगली झाली का?
आणि वावरात कसं आहे, काही असलं ना तर भारीच लागत.
भाजी आवडत नाही पण आता उगा वावरात आहे म्हणून थोडं
भोपळ्याची भाजी तुम्हाला आवडत नाही म्हणून विचारलं, म्हणलं भाजी कशी झाली.
तुम्हाला हे लोणचं आणि ते पण घ्या हो.
आवडत नाही म्हणून घेतो मग.
चला.
लोणचं घे बच्चा.
तुम्ही बसा ना जेवायला.
बसते नाही काय घेते ना मला बी.
हे पहा डाळ भात पण आणलेलं आहे. यांना लय भात आवडतो, त्याच्यामुळे रोज भात करते.
मग बाई डाळ भात पाहिजेच का सोबत, दर्शी बाहेर राहत.
चला सगळे जण या जेवायला.
तर जेवण बी चालू आहे आणि दर्शी पटपट जेवण करा, म्हणजे मग तेवढं राहिले ना आपल्याला तोडून घेता येईल बरं का ग. हा ना, आणि आपल्याला तेवढं पटकन तोडून झाल्याच नंतर ते कसं आहे आता एक तर पावसाचे दि- म्हणजे दि- पाऊस सांगितलेला आहे आपल्याला, आणि आम्हाला त्याच्यानंतर त्या वावरामध्ये कांदे बी लावायचे, तर रोप बी म्हणजे अजून दहा बारा दिवसात अं, येईल ना आता दहा बारा दिवसात रोप तयार होईल.
दहा बारा दिवसात येईन पण त्याला एकदा रोट्या मारून घाला ना.
रोट्या मारला मग आता ते त्याच्यातलं एकदा हे तर काढावं लागत ना मूग शेंगा.
एकदा रोटे मारून घ्यावं लागल.
शेंगा होतील ना आज मग आता.
काय करू ह्या आज आता शेंगा तोडल्या का मग गायला पाला बिला न्यावा लागत दोन तीन दिवस, मग रोटे मारायच्या आधी गायला दर खाऊ घालू ना.
हम्म.
हा ना, मग ते हिरवा आहे अजून त्या शेंगा नाही येऊ पाठीमाग कवळ्या कवळ्या.
हा ना
पाहू ना अजून आता.
पण त्याला यायला टाइम लागेल ना त्या शेंगा.
दहा बारा दिवस लागून त्याला.
हा ना, मग कधी त्याच्यानंतर दहा बारा दिवसात तर रोप तयार होईल आणि
आणि शेंगाची वाट पाहिली तर मग कांदे रोप लावायचं, म्हणजे रोप लावायला येऊन जाईन ते हम्म
रोप खराब व्हायला बसलं एखादा म्हणा.
काय म्हणतात पप्पा काय म्हणते काही नाही ते सांगा
काय म्हणते? आणि शेंगा जर तोडून घेतल्या आणि रोट्या जर मारायचं ना दोन तीन दिवस गायला नेऊ म्हणजे मग त्यांचं बागन पाला रोट्यामध्ये दोस्त.
जमून जाईल. आणि लालच्या कांद्याचं कसं राहतं म्हणजे ते टायमावरच लागले गेले पाहिजे. त्याचं रोप बी आपल्या उन्हाळा कांद्यावर रोपाचं नाही राहत, ते ल- रोप लय नाजूक राहतं, ते त्या टायमावरच लावलं गेलं पाहिजे है की नाही
खराब होऊन जाते.
खराब होत ते रोप.
रोप खराब होऊन झालं.
हा ना मग. त्याच्यामुळे ते नाजूक रोप राहतं, त्याच्यामुळे ते टायमावरच लागलं गेलं पाहिजे. त्याच्यामुळे आम्ही मग मुगाची जास्त गडबड करू राहिलो तोडायला. जेवढ्या जेवढ्या शेंगा आणल्या तेवढ्या तेवढ्या तोडून घेऊ राहिलो पटापटा.
काही नाही, आता आज झालं तर भारी होईन.
आज आता होणारच आहे ना, आता एक एकच गरकेच राहिले.
होतीन ना.
चला मित्रांनो या पाणी प्यायला.
आज काय एक हे नाही आणलं हंड्यातच आणलेलं आहे पाणी हा ना आपली ती घागर कुठे ठेवली का मम्मी ना?
आज अंडा ते आणलं ना.
हाय ठेवून दे.
हा ना ती अं, सकाळी मी म्हणलं त्या घागरीमध्येच पाणी आणू, एक तर ऊन पडत आता लई, म्हणलं त्याच्यात पाणी चांगलं राहतं, पण ती मला सापडलीच नाही सकाळी. मग हंड्यातच म्हणलं बरं आहे हंड्यातलं.
सकाळी जार सांगितलं होतं रे.
तर आता सगळ्यांचे जेवण पण झालेले आहे आणि आता आमचं चालू होतं शेंगा खायचं काम. आणि तसं मग आम्ही रोज मुगाच्या वावरात रोजच खातो, पण आज शेवटचा दिवस आहे, उद्यापासून काही शेंगा खायला भेटणार नाही, कारण की इकडे मुगाच्या वावरात यायचं काही कामच नाही राहायचं.
आणि मुगाच्या वावरात यायचं काम नाही राहायचं. आणि तसं बी आपलं आता मुग अं, म्हणजे एक दोन दिवसच राहणार त्याच्यानंतर काय माहिती मग अं, नाही नीट करायचं राहील तर एका टायमाना रोट्या मारल्या जाऊ शकतोय त्याच्यामध्ये. डबा नीट नाही लागला बाई.
आता काय माहिती काय होतं.
तर आता आज थोडं म्हणजे उशिराच झाला आज व्हिडिओ काढायला तसं तर सकाळीच
दोन चार शेंगा द्या ना खायला आम्हाला.
घ्या ना
काढीत राहतो पण मग आज थोडा उशीर झाला. आता आपलं कसं शेतकरी माणसं आहे आपण आणि थोडं अं, कामाची धावपळ चालू आहे मुगा शेंगा तोडायचं कसं राहतं अर्जंटच राहतं.
अजून एक.
तर मग म्हणलं आता अं, काढू वावरात गेल्याच नंतरच, आणि थोडा उशीरच होईन एखाद टायमाला व्हिडिओ टाकायला बी आज.
आणि काल पण आम्ही व्हिडिओ नाही काढला, कारण की शेंगाचं चालू होतं पळपळ, म्हणजे शेंगा तोडायचं काम आणि टाइम नसल्यामुळं मग काल पण नव्हता काढला, आणि आज आता काढलेला आहे, पण आजचा पण व्हिडिओ यायला टाइमच लागणार आहे.
तर आता तुम्हाला माहीतच आहे दोन चार दिवसांनी रक्षाबंधन आहे, म्हणजे अजून टाइम आहे म्हणा दोन चार दिवस, पण मग आपली गडबड राहते सगळ्या महिलांची का जायचं तर आत्यान ते बी येतील तैन ते येतील आणि आपल्याला बी जायचंच राहील अं, दोन चार दिवसांनी म्हणा. तर मग म्हणलं आता बाकीचे जे काम आहे का ते घेऊ पटापट आवरून, आहे की नाही, कांदे बिंदे लावायचे. वाटला नाही.
तर आता आमचं आवरलेलं पण आहे ना, आता आम्हाला लगेच शेंगा तोडायला जायचंच आहे, कारण थोडेसेच राहिलेलं आहे, टाइम नको व्हायला, म्हणजे लवकरच दिवस मावाच्या आधी घरी जायला. तर अं, आमचा व्हिडिओ कसा वाटला ते तुम्ही नक्की कमेंट मध्ये सांगा.
आणि अं, कसं व्हिडिओला जास्त टाइम नव्हता त्यामुळे आता हा व्हिडिओ इथंच थांबू. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये धन्यवाद.
धन्यवाद.